नर्मदे हर. मी Shirish Kavathekar नर्मदा परिक्रमा करीत आहे. त्याचे काही फोटो व्हिडिओज मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती टाकले. कृपया आपण ते लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावेत. नर्मदे हर. हर. या मार्गात अशा प्रकारचे कन्फ्यूज होणारे पाऊलवाटा आहेत की जिथे असे बोर्ड लावलेले आहेत की याच मार्गाने जावं. परिक्रमेमध्ये काही ठिकाणी इथून शॉर्टकट आहे असे बोर्ड लावलेले आहेत. शॉर्टकट म्हणून कुणीही त्या मार्गाने जाऊ नये, कारण पुढे गेल्यानंतर ते मार्ग थोडेसे चकवा देणारे आहेत. काल रात्री मंदिरामध्ये जेवण झाल्यानंतर महाराजांनी सांगितलं की अशा प्रकारचे बोर्ड आहेत, कोणी लावलेत काय लावलेत माहीत नाही, पण अशा मार्गाने जाऊ नका आणि शक्यतो ग्रुपने जा. 5-25 जण असेल तर जंगलात तुमच्या बाबतीत काही वेडवाकडं कृत्य होण्याची शक्यता नाही. नर्मदे हर.
हर. जयंती माताहून निघाल्यानंतर आनंद आणि शुभम यांनी बरोबर निम्म जंगल क्रॉस केल्यानंतर मंदिर आहे, तिथे पामाखेडी गावातून येऊन चहा बिस्किटची सर्व परिक्रमावासियांची सोय केली आहे. नर्मदे हर.
नर्मदे.
आनंद आणि शुभम यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा.
शुभम हात ऊपर कर. शुभम.
हा शुभम, शुभम, शुभम और आनंद जी, आनंद जी, नर्मदे हर. आप नंबर बोलो आनंद.
9399118194.
शुभम जी, आप बोलो.
8966981077.
नर्मदे हर.
नर्मदे.
नर्मदे हर. मी Shirish Kavathekar नर्मदा परिक्रमा करीत आहे. त्याचे काही फोटो व्हिडिओज मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेत. कृपया आपण ते लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावेत. नर्मदे हर.